फार प्राचीन काळी गृत्समद नावाचा एक थोर ज्ञानी, अनेक विद्यांत पंडित असा ऋषी होऊन गेला. तो थोर गणेशभक्त होता. एकदा त्याच्या शिंकेतून एक लाल रंगाचा मुलगा बाहेर आला. गृत्समदाने त्याला आपले पुत्र मानले आणि मी मोठा झाल्यावर त्रैलोक्य पादाक्रांत करून इंद्रालाही जिंकेन असे तो मुलगा म्हणाला. मग गृत्समदाने त्याला गणाना त्वा या गणेश मंत्राचा उपदेश केला. त्या मुलाने वनात जाऊन गणेशाची आराधना केली. गणेशाने प्रसन्न होऊन त्याला प्रचंड सामर्थ्याचा वर दिला. त्याचप्रमाणे त्याला लोखंड, रुपे व सुवर्ण यांची तीन नगरेही दिली. या त्रिपुरांचा नाश भगवान शिवशिवाय कोणीही करणार नाही. भगवान शिव एकाच बाणाने या त्रिपुरांचा संहार करील, तुलाही मुक्ती मिळेल असा वर गणेशाने दिला. म्हणून तो मुलगा त्रिपुरासूर या नावाने प्रसिद्ध झाला. गणेशाने दिलेल्या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. त्याने अवघ्या त्रैलोक्याला काही भगवन करून सोडले. त्याने सर्व देवांनाही जिंकले. तेव्हा सर्व देव भगवान शिवला शरण गेले. त्रिपुरासुराचा वध करण्याचे शंकराने आश्वासन दिले. मग भगवान शिव व त्रिपुरासुराच्या वधासाठी मंदार पर्वतावरती आले. त्रिपुरासुराचे व शिवाचे घनघोर युद्ध झाले, पण शिवाला त्रिपुरासूर आवरेना. तेव्हा नारदांनी त्यांना भेटून सांगितले की युद्धारंभी आपण विघ्नहारी गणेशाचे स्मरण केले नाही, म्हणून विजय मिळाला नाही. मग नारदांनी शंकराला प्रणम्य शिरसा देव हे प्रसिद्ध अष्टश्लोकात्मक स्तोत्र सांगितले. शंकरांनी त्या स्तोत्राने गणेशाची आराधना केली आणि ती आराधना केली असता त्यांच्या मुखातून एक उग्र पुरुष बाहेर पडला व तो म्हणाला की मीच गणेश आहे आणि वर मागण्यास सांगितले. त्रिपुरासुरावर विजय मिळावा असा वर शिवाने मागितला. तेव्हा गणेशाने प्रकट होऊन वर दिला व या स्थानाला लोक मणिपूर म्हणजेच रांजणगाव म्हणतील असे सांगून गणेश अदृश्य झाला. मग शिवाचे व त्रिपुरासुराचे प्रचंड युद्ध झाले व शेवटी शंकरांनी एकाच बाणाने त्रिपुरांचा व त्रिपुरासुराचा नाश केला. ही घटना कार्तिक शुद्ध पौर्णिमेला घडली, म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा असे म्हणतात. व त्रिपुरासुराबरोबरील युद्धात यश मिळावे म्हणून भगवान शंकरांनी या ठिकाणी श्री महागणपतींच्या मूर्तीची स्थापना व आराधना केली. तोच हा मणिपूरचा रांजणगावचा श्री महागणपती. अष्टविनायकांपैकी हा चौथा गणपती. या गणपतीला महागणपती असे पण म्हणतात. हे महागणपतीचे स्वयंभू स्थान आहे. पुणे नगर मार्गावरून शिरूर तालुक्यात हे ठिकाण आहे. या स्थानासंदर्भात एक दंतकथा आहे, ती अशी की जी आता वरती मी सांगितली तीच दंतकथा आहे. अष्टविनायकांपैकी सर्वात शक्तिमान असे महागणपतीचे रूप आहे. श्री महागणपती उजव्या सोंडेचा असून गणेशाला कमळाचे आसन आहे. माधवराव पेशव्यांच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे इतिहासात आढळते. इंदूरचे सरदार किबे यांनी देखील या मंदिराचे नूतनीकरण केल्याचा उल्लेख आढळतो. हे श्री महागणपतीचे स्थान इसवी सन 10व्या शतकातील आहे. श्री गणेशाला 10 हात आहेत आणि प्रसन्न व मनमोहक अशी श्रींची मूर्ती आहे. धन्यवाद.